मंडळी, केंद्र सरकारने काही दिवसांपूर्वीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, पण अजूनही मराठी भाषेला आपल्याच राज्यात हाल सोसावे लागत असल्याच्या अनेक घटना सातत्याने घडताना दिसतात. महाराष्ट्रात राहून मराठी भाषा बोलण्यास परप्रांतीय व्यक्तींकडून नकार दिला जातोय. वर हिंदी किंवा इतर भाषांमध्ये बोलण्यासाठी अरेरावीपणा सुद्धा केला जातो. त्यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, सातारा असेल अशी काही शहरं सांगता येतील जिथे अलीकडेच मराठी भाषेविरोधातील संतापजनक प्रकार समोर आले. काही दिवसांपूर्वी कांदिवलीच्या एअरटेल गॅलरीमध्ये एका मराठी भाषिक तरुणासोबत हिंदी भाषिक कर्मचारी महिलेची जी अरेरावी झाली, त्यानंतर आता तसाच प्रत्यय वर्सोव्यात सुद्धा आलाय. मी मराठीत बोलणार नाही, हिंदीतच बोलणार, तुला काय करायचंय ते कर, असं Versova च्या D Martच्या कर्मचाऱ्याने म्हटलं गेलंय. पुढे मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला चांगला चोपल्यानंतर त्याचा माज उतरवल्याचं कळतंय. नेमकं काय घडलंय वर्सोव्यात सांगते. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मुंबईतील एअरटेल गॅलरीमध्ये एका हिंदी तरुणीनं याआधी भाषेचा माज दाखवलेला होता. त्यानंतर आता मुंबईच्या अंधेरी पश्चिम मधील वर्सोवा इथल्या डीमार्टमध्ये असाच प्रकार घडलाय. या डीमार्ट मधील कर्मचारी आणि ग्राहकांमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून वाद झाल्याचं हे प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये डीमार्टचा एक कर्मचारी तिथे आलेल्या ग्राहकाला मी मराठी बोलणार नाही, हिंदीतच बोलणार असं म्हणतो. पुढे यावरूनच त्यांच्यात वाद होतो. हा वाद विकोपाला पोहोचल्यानंतर मी हिंदीतच बोलणार, तुला काय करायचंय ते कर असं तो ग्राहकाला उर्मटपणे म्हणत होता. पण ग्राहक मराठी बोलण्यावरती अडून राहिला. त्यावरती मी मराठीत नाही बोललो तर तू काय करणार, तुला काय त्रास आहे असं उलट उत्तर तो हिंदीतून देऊ लागला. मला मराठी शिकवायला इथे आलास का असंही त्यानं विचारलंय. त्याचा हा व्हिडिओ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या म्हणजेच मनसेच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला. ज्या ग्राहकाबरोबर त्या कर्मचाऱ्याने वाद घातलेला होता तो मनसेचा पदाधिकारी होता. त्यामुळे त्यांनी इतर पदाधिकाऱ्यांना बोलावून घेतलं आणि मनसे स्टाईलनं खळखट्याक केला. Versova चे मनसे विभाग अध्यक्ष संदेश देसाई यांच्या नेतृत्वाखाली मनसैनिकांनी अंधेरीतील डीमार्टमध्ये जाऊन त्या कर्मचाऱ्याला कडक शब्दात समज दिली आहे. तरीही ते कर्मचारी माफी मागत नव्हते. नंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना फटकवल्यानंतर हे प्रकरण चिघळत गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि डीमार्ट मधील कर्मचाऱ्याने कानाला हात लावून माफी मागितली. यापुढे मराठी माणसाचा भाषेवरून अपमान करणार नाही, जी गोष्ट घडली त्याबद्दल माफी मागतो असं ते हिंदी कर्मचारी म्हणाले. त्यावेळी महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलावंच लागेल, मराठी बोलता येत नसेल तर तुमच्या गावी जाऊन नोकरी करायची, इथे यायचं नाही असंही मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झालेला असून मराठी माणसानं या उर्मट कर्मचाऱ्यावरती संताप व्यक्त केलेला आहे. मंडळी, डीमार्टमध्ये घडलेली ही फक्त एक घटना नाहीये, तर यापूर्वी सुद्धा पुण्याच्या वाघोली परिसरामध्ये अशीच घटना घडलेली होती.
ज्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला होता. त्या व्हिडिओमध्ये एक हिंदी भाषिक माणूस त्याच्या पत्नीसोबत डीमार्ट स्टोअरमध्ये चेकआउट रांगेत उभे असतात. त्यावेळी तिथे असणारा दुसरा व्यक्ती त्या दोघा जोडप्यांना मराठीत बोलायला सांगतो. त्यावरती तो व्यक्ती मी फक्त हिंदी बोलणार असं त्याला म्हणतो. जेव्हा दुसरा माणूस त्याला पुन्हा मराठीत बोलायला सांगतो तेव्हा तो म्हणतो मी बोलणार नाही, वाटत असेल तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट करा, हे चुकीचं आहे असंही तो त्यामध्ये पुढे म्हणताना दिसतो आणि त्यांच्यामध्ये हाणामारी सुरू होते. तेवढ्यात बघ्यांची भूमिका घेणारे मध्ये पडतात आणि दोघांना शांत करतात. या घटनेनंतर सुद्धा सोशल मीडियावरती काही संमिश्र अशा प्रतिक्रिया समोर आलेल्या होत्या. त्यामध्ये काहींनी म्हटलंय की जर एखादी व्यक्ती महाराष्ट्रात राहत असेल तर त्याने मराठी बोललंच पाहिजे. तर काहींनी असंही म्हटलंय की ज्याला त्याला जी भाषा येते ती त्याला बोलण्याची परवानगी दिली पाहिजे असंही काहींनी म्हटलं गेलेलं आहे. ज्यावेळी मनसेने पुण्यातील वाकडेवाडी इथं एअरटेलच्या एका व्यवस्थापकाला त्याच्या ऑफिसमध्ये हिंदी भाषा कंपल्सरी केल्यामुळे मारहाण केलेली होती, त्यानंतरच वाघोलीमधील हा व्हिडिओ समोर आलेला होता. काही दिवसांपूर्वी चारकोपमधील एअरटेल गॅलरीमध्ये सुद्धा हिंदी तरुणीचा माज समोर आलेला आपण सगळ्यांनीच पाहिला. मुंबईच्या कांदिवलीमधील चारकोपमध्ये असणाऱ्या एअरटेल कस्टमर केअरमध्ये एक मराठी तरुण त्याची समस्या घेऊन गेलेला होता. त्यावेळी तिथे असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यानं त्या तरुणाशी उद्धट असं वर्तन केलं. पुढे त्यांच्यात वाद झाला, ज्यानंतर त्या तरुणाने एअरटेलच्या महिला कर्मचाऱ्याला मराठीत बोलण्याचा आग्रह केला. मात्र संबंधित महिला मराठीतून बोलायला तयार नव्हती. पुढे तिने हिंदीतून आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर या तरुणानं व्हिडिओ काढला ज्यामध्ये तिनं उद्दामपणा केल्याचं सरळ दिसून येत आहे. तरुणानं काढलेल्या या व्हिडिओमध्ये त्याने महिलेला नीट बोलायला सांगितलं. त्यावेळी तिने उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्याच्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली. त्यामध्ये ती म्हणते की क्यों आना चाहिए मराठी, कहाँ पे लिखा हुआ है. हा marathi hindi वाद सुरू असताना त्या तरुणानं तिला काही प्रश्न विचारले, त्यावर सुद्धा तिने त्याला हिंदीत बोलायला सांगितलं. मला समजत नाही, हिंदीमध्ये बोल असं म्हणत आपण हिंदुस्थानात राहतो, कोणतीही भाषा बोलू शकतो असं म्हणत मराठी महत्वाची नाही असा तोरा ती दाखवते. यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी आणि ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी सुद्धा या एअरटेल गॅलरीला भेट दिली आणि त्या तरुणीला सज्जड असा दम भरला आणि अशा कर्मचाऱ्यांवरती कारवाई करा, नाहीतर मुंबईत एअरटेल गॅलरी दिसणार नाही अशी धमकीवजा इशारा सुद्धा दिलेला होता. मुंबई पुण्यापाठोपाठ साताऱ्यात सुद्धा या घटनेचा प्रत्यय आला. साताऱ्यातील एका बँकेमध्ये कर्मचारी मराठी बोलणाऱ्या वृद्धांबरोबर गैरवर्तवणूक करत असल्याचे आरोप केले जात होते. आता या सगळ्या घटनांवरून आपल्याच घरात हाल सोसते मराठी असं म्हणावं लागतंय. यामध्ये मराठी माणसांना हिंदीत किंवा मारवाडी, गुजराती किंवा इतर भाषांमध्ये बोलण्याची जबरदस्ती करण्याचं प्रमाण वाढतंय. हजारो किलोमीटर वरून मुंबईत कामाला यायचं आणि इथे आल्यानंतर मराठी भाषेचा अपमान करायचा याचंही प्रमाण सातत्याने वाढत आहे. त्यात विशेषतः काही हिंदी भाषकांची मुजोरी जास्तच वाढताना दिसते. त्यामुळे आपल्याच घरात हाल सोसते मराठी अशी काहीशी अवस्था मराठी भाषेची आणि मराठी माणसांची झाल्याचं चित्र आहे. मंडळी, केंद्र सरकारनं अलीकडेच आपल्या 2000 वर्ष जुन्या अशा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला.
मात्र ज्या महाराष्ट्रात आणि मुंबईत मराठी भाषा रुजली त्याच ठिकाणी मराठी भाषेवरून केल्या जाणाऱ्या अपमानजनक घटना सातत्याने घडतायत. एकीकडे मराठी माणसांना मुंबईत घरं नाकारली जात आहेत, तर दुसरीकडे मराठी माणसांना नोकरीवर घेणार नाही अशी भूमिका काही परप्रांतीयांकडून घेतली जाते. शिवाय आता ठिकठिकाणी आम्ही मराठी बोलणार नाही यासाठी हुज्जतही घातली जाते. महाराष्ट्रात राहून केवळ मराठीच बोललं पाहिजे असा आग्रह नको अशी या लोकांची मानसिकता असते. पण यावर तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.